आलेलो हो मित्रांनो आपण आपल्या मोठे बाबाच्या घरी. हे पहा, मोठे बाबा झोपलेले आहे सध्या. तर आज तुम्हाला काय दाखवायचं आहे आपल्याला? तर आपल्याला आज दाखवायचं तुम्हाला एका चिमुकल्या लाल कलरच्या चिमण्याचं घरटं. त्याला मराठीत लाल लाल गांडी चिमणी म्हणतात. म्हणजे हा त्याचा अर्थ शहा. तर चला वळूया व्हिडिओकडे. आपला व्हिडिओ थोडा नॉईसी आहे. तर ही इथे पहा, याच्यावर एक पाय ठेवू आपण. अरे, वरती जातं हे. तर हा वेल तुम्ही पाहत असाल, तर हा वेल कशाचा आहे मला कमेंट करून सांगा तुम्ही. तोवरक मी वरी चढतो. वरी चढत आहे मी आता. हा चढलो आपण. तर हा आहे वेल. तर हा वेल आहे गुळवेल. हे पा, त्याला बी पण येत आहे. गुळवेल आहे हा. हे पा, पावसाळ्यात असा दिसतो. हे पा, काटशिवरीचं झाड. तर आपण आलेलो होतो आपल्या नेक्स्ट घरटं पाहायला. हे पा घरटं, 1x 2x, त्यात एक एग आहे, अंडा आहे. तर हे आहे अंडा आणि हे आहे छोटंसं लहानसं घरटं, ते तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्या अवतीभोवती हा गुळवेल आहे, हिरवा हिरवा. हे पा, असा हा हिरवा गुळवेल आहे याच्या भोवती. आणि हा आपला असा व्हिडिओ. आता आता व्हिडिओ पॉज करूया आपण, कारण इथं नारळाचं पण झाड आहे. हे पा, 1x 2x 4x. तर असा हा व्हिडिओ. आता मी थंबनेलसाठी एक फोटो घेणार आहे. फोटो घेतल्यानंतर हा व्हिडिओ आपण अपलोड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो. तर इथं काही आहे का दुसरं घेण्यासारखं? हे पा. तर व्हिडिओ बंद करूया.